हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही बघत आहात Ashu Mayur Vlog चॅनल आणि आज मी बनवलेला आहे मूंगदाळ चा डोसा, ज्याला की आपण चिल्ले म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते नाही माहिती, पण मी तर चिल्लेच म्हणते याला. तर बघा, पूर्ण रेसिपी मी शेअर केली आहे यूट्यूबला, सॉरी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की काय करायचं नाही करायचं. तर आज फक्त डोसाच केलेला आहे, पण तो थोडा युनिक आहे. तर बघा, अगोदर डोसा मस्त तव्यावर घेऊन घ्यायचा. कधीचा खाल्लेला नव्हता म्हणून खायचं मन झालं माझं, म्हणून म्हटलं आज चिल्लेच खाऊयात. तर त्याला मस्त गोल गोल राऊंड करून करून घ्यायचं, नंतर दोघं साईडनी फ्राय करून घ्यायचं. आणि मेन गोष्ट म्हणजे युनिक म्हणजे असं की Cheese slice जी असते ना ती घेऊन यायची आणि ती त्याच्यावर ॲड केलेली आहे मी. म्हटलं बघू कसं लागतं, नवीन काहीतरी ट्राय करून बघूयात. आयडिया आली, चला म्हटलं करून बघूयात. तर बघा, मी त्याच्यावर Cheese slice ठेवलेली आहे आणि खरं सांगते खूप छान लागला. ट्राय करून बघा एक वेळेस घरी, सोपं आहे, एकदम सोपं आहे, काय नाही, साधा चिल्ला बनवायचा आहे आणि त्याच्यावर फक्त Cheese slice ठेवायची, बस, काहीच नाही आहे दुसरं. तर बघा कसं लागतं, ट्राय करून बघाच घरी, खूप छान लागलं. तर आज होतं हे एक युनिक आयडिया माझी. कसा वाटला video like share and comment करूनच जावा प्लीज. बघा, म्हणजे ते चीज असतं ना, ते असं त्याचे जे जे तार असे तुटतात ना, मला ते खूप आवडतं आणि खूप भारी पण दिसतं. बघा, तुम्ही बघितलं असेल, खूप छान दिसतोय, खूप टेस्टी पण होता. ट्राय करून बघा.